जर तुमच्या जीवनामध्ये सतत संघर्ष, संताप, राग, अपघात किंवा रक्तसंबंधी विकार, मानसिक ताणतणाव, वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव किंवा विलंब, अडचण येत असतील तर तुमच्या कुंडलीत मंगळ ग्रह दूषित असण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम मंगळ कमकुवत किंवा दूषित कसा होतो हे समजून घेऊ. मंगळ कर्क राशीत असेल तर तो अत्यंत नीच मानला जातो आणि शुभत्व कमी होतं. मंगळ जर शनी, राहू, केतू यांच्या युतीमध्ये किंवा दृष्टीमध्ये असेल तर आयुष्यातील संघर्ष वाढतो, व्यक्तीला आक्रमकता आणि भ्रमाचा सामना करावा लागतो. तसेच मंगळ अस्तंगत, वक्री, स्तंभी अवस्थेत असेल तर त्याचे शुभ परिणाम हे कमी होत असतात. मंगळ 6, 12 या स्थानांमध्ये मंगळ अशुभ परिणाम देतो आणि समस्या निर्माण करतो. मंगळ जर 1, 4, 7, 8 किंवा 12व्या भावात असेल तर वैवाहिक जीवनावर नकारात्मक परिणाम होत असतो. यासाठी तुम्ही पुढील उपाय करून मंगळाला सक्षम करू शकता. ओम क्राम क्रीम क्रौम सह भौमाय नमः रोज 108 वेळा या मंत्राचा जप करा. मंगळवार आणि शनिवारला हनुमान चालीसाचं पठण करा. मंगळवारी उपास ठेवून गुळ चण्याचे दान करा. लाल रंगाचे वस्त्र, तांबे, मसूर डाळ किंवा गहू दान करा. हनुमान मंदिरात जाऊन गूळ आणि चण्याचा नैवेद्य अर्पण करा. या उपायांमुळे मंगळ ग्रहाचे शुभत्व वाढते आणि जीवनातील समस्या दूर होण्यास मदत मिळते. या आणि अशा ज्योतिषीय माहितीसाठी ब्रह्मांड ज्योतिष या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. नमस्कार.